काल परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार लोणीकर डोक्यावर आपटल्यासारखे बरळले. मतदारसंघातील जनतेचे माय बाप बायको बहीण काढून लोकांना अत्यंत किळसवाण्या भाषेत त्यांनी त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केला. या अगोदरही आप या आमदाराचा अनेक वेळेला समतोल सुटलेला आहे. मला वाटतं यांना तपासण्याची आवश्यकता आहे. नव्वदच्या निवडणुकीत त्या काळातील सत्तेच्या विरोधात याच जनतेने तुम्हाला चंदा करून गाड्या, डिझेल, पैसे आणि कपडे सुद्धा पुरवलेले आहेत. आपण सत्तेच्या मस्तीत आहात साहेब. निवडणुकीत आपण पैशाचा पाऊस आणि दादागिरी करून निवडून आलात याचा राग आपण काढत आहात. यापूर्वीही आपण मराठा समाजाविषयी अपमानजनक वक्तव्य, वीज वितरण कंपनीच्या अभियंत्याला शिवीगाळ, झोपडपट्टीतील मागास लोकांचा जातीयवाचक उल्लेख, मंत्री असलेल्या राजेश टोपे यांना शिवराळ भाषेत शिवीगाळ, महिला तहसीलदाराला भरसभेत हिरोईन अशा प्रकारचे संतुलन बिघडल्यासारखे वक्तव्य आपण यापूर्वी केलेले आहेत. आपण संतुलन बिघडल्यासारखे वागत आहात. रावणासारखे मीपणामुळे संपले. आपण सुधरा. मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की आपण या वाचाळवीरांना आवरा, नाही तर वंचित बहुजन आघाडी यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. धन्यवाद.